India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. पंधरा ऑगस्ट अर्थात देशाचा स्वातंत्र्य दिन. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा बांधकाम सभापती उमेश दादा गुंजाळ यांच्या प्रमुख अधिपत्याखाली तसेच शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा समन्वयक तथा कामगार नेते हमीदभाई सय्यद यांच्या प्रमुख आयोजनातून अंबरनाथ पश्चिमेकडील कामगार पुतळा येथे ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दहा या कालावधी अंतर्गत करण्यात आले. सदर ध्वजारोहण सोहळ्याचे प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ तथा कामगार नेते हमीदभाई सय्यद तसेच श्रमिक नाका कामगार अध्यक्ष नारायण सोनपसारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करीत तसेच राष्ट्रध्वजाला मानवंदना देत सदर ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. सदर प्रसंगी युवासेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ तसेच श्रमिक नाका कामगार उपाध्यक्ष दिलीप गौतम, राजू चलवादी, बाबू खांडेकर, रसीद मामू, संतोष कोल्हे, दत्ता माने, मौला सुभाष असे इतर अनेक नाका कामगार पदाधिकारी तथा शेकडो नाका कामगार बंधू तथा भगिनींनी आवर्जून उपस्थिती लावली.
जनगण.
सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा कामगार नेते हमीदभाई सय्यद यांच्या हस्ते सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी उमेशदादा गुंजाळ तसेच स्वप्नील गुंजाळ आदी मान्यवरांचा पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित नाका कामगारांच्या माध्यमातून शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा समन्वयक हमीदभाई सय्यद यांचा देखील सदर कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती लावणाऱ्या शेकडो नाका कामगार बंधू तथा भगिनींच्या प्रमुख उपस्थित श्रमिक नाका कामगार अध्यक्ष नारायण सोनपसारे यांच्या माध्यमातून पुष्पगुच्छ देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा समन्वयक तथा कामगार नेते हमीदभाई सय्यद यांनी सर्वांनाच देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच सदर कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती लावणाऱ्या आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच उमेश दादा गुंजाळ, स्वप्नील गुंजाळ यांचे विशेष आभार देखील मानले. तसेच सदर कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती लावणाऱ्या शेकडो नाका कामगार बंधू तथा भगिनींना हमीदभाई सय्यद यांच्या माध्यमातून गोड मिष्टान्न तसेच चहाचे वाटप देखील करण्यात आले.
आपलं समित नाका कामगार कामगार संघटना आणि शिवसेना बांधकाम कामगार सेना यांच्यातर्फे नाका कामगार यांना मिठाई आणि चहा वाटप सगळ्यांना केलेलं आहे आणि सर्वांना पंधरा ऑगस्टचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्यातर्फे.
आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झालेले आहेत. त्यानिमित्ताने श्रमिक नाका कामगार संघटना मोरुली नाका अंबरनाथ यांच्या वतीने आज आम्ही ध्वजारोहण करून सर्व कामगार बंधू भगिनींना चहा मिठाई वाटप करून ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाला आपल्या अंबरनाथचे उमेश दादा गुंजाळ हेही उपस्थित होते. आमदार बालाजी किणीकर साहेब त्यांचं पण इथे आगमन झालेलं होतं. त्यानिमित्ताने सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तसेच सालाबादप्रमाणे यावर्षी देखील नवीन भेंडीपाडा परिसरातील अनेक रहिवाशांच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट हा देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषात साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने यावर्षी देखील गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने अनेक देशभक्तीपर कार्यक्रम तथा ध्वजारोहण सोहळ्याचे आयोजन दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने सकाळी साडेनऊ ते अकरा या कालावधी अंतर्गत नवीन भेंडीपाडा परिसर येथे करण्यात आले. सदर ध्वजारोहण सोहळ्याला नवीन भेंडीपाडा परिसरातील तानाजी कांबळे, पापा शेख, शेरखान शेख, शशी गायकवाड, दत्ता घोड, गुलाब असेंगी, आझम खान, मधु जावीर, कामगार नेते हमीदभाई सय्यद, रमेश डोबाळे, गुलाम शेख, विजय उदल, रफिक करजगी, प्रवीण पाटील, चेतन जाधव, अमित सय्यद, गणेश कदम, हजर शेख, अजय पांढरे, रोहित जगले, विकास साळवी, राजू पाटील, गणेश आकडे असे इतर अनेक स्थानिक रहिवासी तसेच बुवापाडा परिसरातील महंत कमलदास हिंदी विद्यालयाचे शेकडो विद्यार्थी तसेच शिक्षक वर्ग आदींनी विशेष उपस्थिती लावली.
शालेय शालेय विद्यार्थ्यांची एक रॅली जाते. त्यांना मी आमच्या मंडळातर्फे, आमच्या परिसरातर्फे त्यांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा. श्यामा कमलदास हिंदी विद्यालय आपल्या परिसरामधून एक रॅली.
इसलिए यहाँ पर जो उपस्थित जो कार्यकर्ता है।
सदर परिसरातील ज्येष्ठ रहिवासी तानाजी कांबळे तसेच कामगार नेते हमीदभाई सय्यद यांच्या हस्ते ध्वज संकलन करून राष्ट्रगीताच्या साक्षीने ध्वजाला मानवंदना देत सदर ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. सुरुवात करा. जनगण मन, जनगण मन अधिनायक जय हे भाग्य विधाता.
हाँ, हेलो, राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने नवीन भेंडीपाडा परिसरातील रहिवाशांच्या माध्यमातून आयोजित सदर ध्वजारोहण सोहळ्याला विशेष उपस्थिती लावणाऱ्या सर्व शाळकरी विद्यार्थी तसेच पालक, शिक्षक तथा उपस्थित नागरिकांना शिवसेना बांधकाम कामगार नाका महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा समन्वयक हमीदभाई सय्यद तसेच अनेक भेंडीपाडा स्थानिक रहिवाशांकडून चॉकलेट रूपी मिष्टान्नाचे वाटप करीत सदर ध्वजारोहण सोहळा मोठ्या जल्लोषात तसेच आनंदपूर्ण वातावरणात संपन्न झाला. Bureau report, India Times News.
भारत.